तर मित्रांनो, आम्ही आता जस्टच मायक्का, चिंचणी मायाक्का या देवीचं दर्शन घेऊन आलो आहोत कर्नाटकामधून. आणि आता जस्टच आम्ही कर्नाटकामधून बाहेर पडलो आहोत. ऊन खूप आहे, त्यामुळे आम्ही विचार केला की उसाचा रस पिऊया. तर आता आम्ही निघालो आहोत आरेवाडीला आणि तुम्हाला जे जे मायक्का देवीचे फोटोज आणि व्हिडिओज जे आहेत ना, ते तुम्हाला या व्हिडिओच्या आधी दिसेल. तर आता आपण भेटूया आरेवाडीत.
अहो भडंग एक.
अर्धवट काम करायला नसतं.
थोडं टाका, थोडं थोडं. त्या दोघींनी बरोबर घेऊ नका. 5-6 ग्लासाचं बरोबर हो होतो.
अगं हो की, पहिला एक एक टाकायचा चमचा, परत बघायचा ना पुरतोय का नाही. पुरलाच नाही तर मग काय करायचं? वरनं पण टाकते ग, असं नाही की.
अजून जरा बरं दे रे दाद्या. बाबू.
हलवा.
धरा ना तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही.
मित्रांनो, तर एक नंबर दिसला आणि हा सगळ्यात रस प्यायला मला हे फोटो काढा की एक असा.
गार
कडक उन्हात थंडगार असा उसाचा रस. रस प्यायला का म्हटलं माय, रस प्यायला का म्हटलं. रस प्यायला मला माय. तर फ्रेंड्स, इथं एक नंबर ज्यूस झालाय. तर इथं बर्फ बिर्फ टाकला, आता अजून बर्फ बिर्फ टाकणार आणि मग अजून एक ग्लास पिणार आणि त्या बाय बाय बोलताना रस प्यायला म्हणलं मा.
झूम करून काढ.
बघा, इथे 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 पवन चक्की इथे.
पवन चक्की नको, चुली पाहिजे. पुढे बघ, तिकडं तिकडे पण आहे. मगाशी आलो तेव्हा हा, असं झूम करून काढ चुली.
तू इकडं कर पाय, मी इकडं करतो.
हा, काढ.
आता इकडं.
मला उशीर होतोय जायला.
पाया पडून तिकडं देव करा.
सावलीला उभा राहून काढ. अरे भंडारा बी छान दिसते, पिवळा जरद दिसते.
पुढनं काढ की.
तर मित्रांनो, आम्ही फायनली बिरोबावर पोहोचलो आहोत. बिरोबा देवस्थान बन. तर आता आपण दर्शन घेऊया. तर हे आहेत पुढे शिवांश, मधुरा, पूनमताई वगैरे सगळे पुढे गेलेत, तर मी पाठीमागं होते. तर चला तर मग आपण आता दर्शन घेऊया. मायकावरून आल्यानंतर आम्ही इकडे येतो बिरोबा देवस्थानला. दर्शन घेण्यासाठी आम्ही हमखास येतच असतो इकडे. तर आपण आता दर्शन घेऊया. तर हे मंदिर आहे देवाचं, आपण दर्शन घेऊया. तर आपण आता बिरोबा देवस्थानचं दर्शन घेतलं आहे. भरपूर पब्लिक येते इकडे, जत्रा वगैरे भरपूर असतात. तर आपण जे बाकीचे काय मंदिर आहेत त्यांचे पण दर्शन घेणार आहोत. इकडे मायाक्का मंदिर आहे. हे मंदिराचं बॅक साईड आहे. हा, तर आता नाना आणि त्यांनी नारळ वाढवायला गेलेत, तोपर्यंत आम्ही ते सावलीत थांबतो. खूप ऊन पण आहे. मंदिर खूप सुंदर आहे. इकडे जत्रा वगैरे होतात.
हॅलो कोंगनोळी, कोंगनोळीचा पुजारी
कामदेवी मंदिर आहे, बिरोबाची पत्नी.
दीदी कुठे गेली? तर कसं वाटतंय तुम्हाला इकडे येऊन?
छान वाटतंय.
छान वाटतंय ना?
हा.
तर आपण मायकाला गेलो, ज्योतिबाला गेलो, तर कसं दर्शन झालं वगैरे काय वाटतंय?
मस्त झालं, गर्दी नव्हती. मस्त ज्योतिबाचं बी व्यवस्थित दर्शन झालं, मायाक्काचं झालं. आता आम्ही आता सध्या बिरोबावर आहे.
बिरोबाच पण दर्शन घेतलं.
बिरोबाचं बी मस्त दर्शन झालं. दर्शन घेऊनच आता बाहेर येऊन बसलो.
मस्त ज्योतिबा, मायाक्का आणि बिरोबा तिन्ही देवांचं एकदम छान दर्शन झाले. खूप लांबचा प्रवास आहे, पण ठीक आहे, आता लवकरच घरी पोहोचू. आता आपण भेट देणार आहे बिरोबाची पत्नी ला आणि हे आहे बिरोबाची पत्नी.
कामदेवी बिरोबाची पत्नी आहे.
श्री कामदेवी.
तर आता आपण त्या देवीचं दर्शन घेणार आहे आणि नंतर आपण घरी जाणार आहोत. तर इकडे बहुतेक काल भरपूर पाऊस झालेला दिसतोय.
आणि तिकडे माया
पूर्ण ओलं ओलं असं वाटतंय. आमच्या इकडे तर नाही आहे काय पाऊस वगैरे, तर इकडे खूप पाऊस झालेला दिसतोय. असं पाणी वगैरे साचलेलं आहे.
आणि मित्रांनो, तिकडेच बरोबर मायाक्काचंही मंदिर आहे. आपण मायाक्काला जाऊन आलोय, त्यामुळे बाहेरूनच पाया पडलो.
हा, हे बघू शकता तुम्ही.
किती क्यूट आहे.
तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. सर्वांचं दर्शन वगैरे व्यवस्थित झालं. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
बाय. आणि